नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घेणार आहोत एक भक्तिमय आणि निसर्गरम्य प्रवास पुण्याहून प्रती बालाजी मंदिरापर्यंत, जे की सातारा रोड मार्गे आपण जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला केवळ रस्ता दाखवणार नाही, तर त्या ठिकाणाशी जोडलेली भावना, भक्ती आणि संस्कृतीचा परिचय करून जाईल. चला तर मग तुमचे मन, डोळे आणि मनगट यांना सज्ज करा. सुरू करूया आपण PratiBalaji दर्शन यात्रा. या प्रवासाची सुरुवात होते पुण्यातून. सकाळचे 10 वाजलेले आहेत. आकाश पूर्णपणे क्लिअर आहे आणि हवेत थोडाफार गारवा आहे.
प्रवासाची खरी मजा सुरू होते ते कात्रज टनेल ओलांडल्यानंतर.
टनेल पार केल्यानंतर एकदम वेगळं जग उलगडतं. डोंगर, शेती, शांत रस्ते आणि थोडाफार घाटही पाहायला मिळतो. सातारा रोड म्हणजे NH 48, Pune Bengaluru महामार्ग. या मार्गावर गाडी चालवणं म्हणजे ट्रॅव्हल लव्हरसाठी एक पर्वणी. वाटेत कात्रज डेअरी, कटराज घाट, भिल्लारेश्वर फाटा आणि नरसापूर फाटा अशा ठिकाणी थांबून थोडं निसर्गरम्य वातावरण आपण पाहू शकतो. आता आपण टनेलमधून जात आहे. टनेलमधून बाहेर पडल्यानंतर आपल्याला सुंदर असे निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळेल. दोन्ही बाजूला डोंगर, डोंगरावरती हिरवीगार झाडे आणि मधून चालणारी आपली गाडी. नरसापूर फाटा एक महत्त्वाचं वळण आहे. इथूनच आपण उजवीकडे वळतो आणि मुख्य महामार्ग सोडून स्थानिक रस्त्याकडे पुढे जातो, ते म्हणजे केतकावळे गावाकडे. या रस्त्याने जाताना निसर्ग अजूनही जवळ येतो. डावीकडे डोंगर, उजवीकडे शेती आणि मधून चाललेली आपली गाडी. रस्ता थोडा अरुंद आहे, पण चांगल्या स्थितीत आहे. आपण PratiBalaji मंदिरापाशी पोहोचलो आहे. आपल्याला राईट साईडला पार्किंग आहे, तिकडे आपल्याला गाडी पार्क करावी लागेल आणि तिथून परत आपल्याला मंदिरापर्यंत चालत जावे लागणार आहे. समोरील पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि आपण आता चाललेलो आहेत मंदिराच्या दिशेने. तुम्ही मंदिराचे काही सिनेमॅटिक व्ह्यू पाहता.
आपले दर्शन झालेले आहे. आपण मंदिरामध्ये काही रेकॉर्ड करू शकलो नाही, कारण की आतमध्ये मोबाईल घेऊन जाण्याची परमिशन नाही आहे. आता दर्शन झाल्यानंतर आम्ही चाललेलो आहेत प्रसाद घेण्यासाठी. हे त्यांचे महाप्रसाद देण्याचे ठिकाण आहे. इथे तुम्हाला महाप्रसाद दिला जाईल. खूप असे सुंदर स्वच्छ त्यांनी पूर्ण ठिकाण ठेवलेलं आहे. प्रति बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर आपण चाललेलो आहोत जेजुरी, म्हणजेच खंडेरायाची जेजुरी. पुण्यातून आपल्याला जेजुरीला जायचे असेल तर कमीत कमी 50 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. तसेच हे प्रति बालाजीपासून 33 किलोमीटरच्या अंतरावर आहे. प्रति बालाजीहून जेजुरीला जाण्याचा रस्ता म्हणजे हिरवाईने नटलेला जणू स्वर्गच आहे. डोंगररांगा, उंच सखल पठारे आणि वाटेत भेटणारे सगळं शेतकरी, सगळीकडे एकदम निसर्गरम्य असा वातावरण आहे. जेजुरीमध्ये प्रवेश करताच आपल्याला गल्ली गल्लीतून येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर ऐकायला भेटतो. रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला खेळण्यांची दुकाने, तसेच हारवाले, तसेच हळदी कुंकू किंवा नारळ, तसेच पूजेचे साहित्य लागणारी दुकानं दिसतात. समोर जे रस्ता दिसतो तिथून आपल्याला वरती जायचं आहे. ॲक्च्युली इथं आपल्याला गाडी पार्किंगसाठी आपण जागा शोधतोय. जसं आपल्याला गाडी पार्किंगसाठी जागा भेटेल तसं आपण गाडी पार्क करू आणि आपण मंदिराच्या दिशेने जाऊ.
गाडी पार्क करून झालेली आहे आणि आता आपण मंदिराच्या पायथ्याशी आहे. आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायचे असेल तर भरपूर पायऱ्या चढून आपल्याला वरती जावे लागते. आपल्याला पायऱ्यांच्या साईडला, दोन्ही साईडला आपल्याला भरपूर दुकाने पण बघायला भेटतील. आपण मंदिराच्या आतमध्ये पोहोचलो आहे. आता आपण जाऊ, रांगेमध्ये उभे राहून आपल्याला दर्शन घ्यावे लागणार आहे. तर आपण मंदिराची एंट्री कुठं आहे हे शोधतो ॲक्च्युली.